हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मी संध्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो ही आपल्या स्वामींचरणी प्रार्थना. तर काल चंपाषष्ठी होती आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वांगसड बनवण्याची पद्धत असते. तर काही आकस्मिक अडचणीमुळे काल मी बनवलं नव्हतं. तर आज आपल्याकडे आहे वांगसड. तर मी इकडे भाज्या बनवत आहे. तर इथे मेथीची भाजी बनवलेली आहे. त्यानंतर ना इथे कांदापात बनवलेली आहे. इकडे आहे हरभऱ्याची भाजी, ती देखील बनवून झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता बनवायचं आहे ते भरीत वांग्याचं. तर इथे मी 5-6 वांगी घेतलेले आहेत आणि आता आपण बनवणार आहे वांग्याचं भरीत.
भरीत बनवण्यासाठी आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर ना खाली वांगी आणि कांदा चॉप करून घेतलेला आहे. मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर देखील चॉप करून घेतलेली आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे. तर छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण लालसर होईपर्यंत कांदा घालणार आहे. कांदा छान लालसर झाला की त्यामध्ये मी जे वांग्याचे चॉप केलेले आहेत ते देखील लालसर चांगले असे खरपूस भाजून घेणार आहे. त्यामध्ये मिरची आणि लसूण वाटलेलं घालणार आहे. तर इकडे आपला कढीपत्ता छान तडतडला आहे, त्यामध्ये चॉप केलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे आणि मिरची आणि कांदा आपण परत एकदा एकत्र मिक्स करून परतणार आहे. तर इकडे मी लसूण, मिरची, जिरं हे सगळं वाटलेलं जे आहे ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर हे छान असं परतलं की त्यामध्ये आपण घालणार आहे थोडंसं धना पावडर, त्यानंतरनं चॉप केलेले वांगी, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण एकजीव करून घेणार आहे आणि त्यामध्ये ही चॉप केलेली वांगी घालून घेणार आहे. तर ही वांगी जे आहे ते आपण छान अशी खरपूस भाजून घेऊया. खरपूस वांगी भाजली की ते जे भरीत आहे ते खूप असं चवदार होतं.
थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर झाकण न ठेवता त्याला 1 ते 2 मिनटासाठी छान परतून घ्यायचं आहे आणि छान परतल्यानंतर न त्यावरती 2 मिनटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून छान असं ते शिजवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इकडे मी ज्या छोटे छोटे आपल्याला नैवेद्य बनवायचे आहेत तर याच्यासाठी आपण बाजरीच्याच छोटे छोटे नैवेद्य बनवतो. तर इकडे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तर आपण खाण्यासाठीच वापरणार आहे, त्यामुळे मी खूप अशा छोट्या बनवलेल्या नाही आहे, थोड्याशा मीडियम साईजच्याच बनवलेल्या आहेत. तर या ज्या भाकरी आहेत छोट्या छोट्या नैवेद्य ते आपण हातावर देखील थापू शकतो. तर बऱ्याच ठिकाणी नैवेद्यासाठी हातावर देखील थापल्या जातात. तर अशा प्रकारच्या मी 5 आणि 2 छोटे नैवेद्य बनवलेले आहेत. तर मोठे जे नैवेद्य आहे ते आपण तळी भरणारे जे मुलं असतो त्यांना खाण्यासाठी देतो आणि छोटे जे 2 बनवणार आहेत ते आपण देवघरामध्ये आणि एक तुळशीमध्ये असे ठेवणार आहे. तर इकडे सगळे नैवेद्य आता बनवून घेतलेले आहेत. तर असे सगळे नैवेद्य आपले बनवून झालेले आहेत आणि आता याला भरून घेऊया. तर इकडे सगळे जिन्नस जे आहेत ते नैवेद्यांवरती ठेवून घेतलेले आहेत. वरण भात आणि सगळ्या भाज्या आणि त्यावरती साजूक तुपाची धार टाकलेली आहे. तर खूप छान असे हे नैवेद्य लागतात.
इकडे आपण तळी भरण्यासाठी घेतलेली आहे. तळी भरण्यापूर्वी आपल्याला महत्त्वाची लागतात ते म्हणजे विड्याची पाने, सुपारी, त्यानंतर खोबरं, भंडारा. तर हे सगळं आपण एका ताटामध्ये ज्यावेळी काढतो त्या खाली खाली तांदळाचं एक अष्टदल कमळ बनवलं जातं आणि त्यामध्ये भंडारा भरला जातो आणि त्यावरती हे पान सुपारी वगैरे ठेवलं जातं. तर त्याचं काही आपण इथे शूट घेतलेलं नाही आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.